लक्षपती
बाल विकास, बाल विकास सरला पहिले सुरुवात करा. बाल विकास.
सर्व छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी भारत माता की. सर्व गोविंदा पथकांचं मनापासून स्वागत, सगळ्यांना शुभेच्छा. इथं शिवसेना पुरस्कृत दादूबाई प्रतिष्ठान आयोजित हा गोविंदा उत्सव साजरा होतोय. खरं म्हणजे या गोविंदामध्ये जात पात धर्म काही नाही, सगळे एकत्र येऊन या ठिकाणी गोविंदा उत्सव साजरा करतायत. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. बबलू आणि वसीम आणि सगळ्यांचं मनापासून, महेंद्र मलपे, सगळे कलाकार आपले आहेत, सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून हा सगळ्यांचं स्वागत. अच्छा, चलो चलो आगे बढ़ो. आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गोविंदा उत्सव हा ठाण्याची पंढरी झालेली आहे. गोविंदा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केला. अभिनंदन, अभिनंदन, वा वा, बढिया बढिया. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला टेंभी नाक्याचा उत्सव मानाची हंडी झाला आणि ही ठाणे ही गोविंदाची पंढरी झाली. आराम से उतरो, आराम से, आराम से, आराम से. दहीहंडी पथकाचं मनापासून अभिनंदन आणि नजीब मुल्लाचं पण अभिनंदन. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. बाल विकास मित्र मंडळ मनापासून आपलं अभिनंदन, धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.